मी अरुण घोडके, Shivchintan. छत्रपती राजाराम महाराज हे रायगडावरून बाहेर पडले ते कर्नाटकमधील अंबूर या ठिकाणी पोहोचले. अंबूर हे ठाणे बेंगलोरपासून पासष्ट मैलावरती आहे. आता कर्नाटकातील मराठ्यांच्या मुलखात येऊन पोहोचल्यानंतर ते अधिक सुरक्षित झाले होते. अंबूरजवळच मराठ्यांचा बाजी काकडे नावाचा एक सेनानी छावणी करून होता. त्यास आपण आल्याची वार्ता राजाराम महाराजांनी कळवताच त्याने त्वरेने येऊन महाराजांचे यथोचित स्वागत केले आणि अशा प्रकारे महाराजांच्या प्रवासातील गुप्तवास संपला. आता मराठी सैन्य सोबत घेऊन ते प्रल्हाद निराजी, खंडोबल्लाळ इत्यादींसह वेल्लोरकडे उघडपणे निघाले. वेल्लोर हे मराठ्यांच्या ताब्यात होते. वेल्लोर हे अंबूरच्या ईशान्य दिशेला पंचवीस मैलावरती होते. वास्तविक अंबरहून सरळ दक्षिणेकडे दक्षिणेकडे जिंजीकडे जाणे त्यांना अधिक सोयीचे होते, पण जिंजीकडे लगेच जाण्यात त्यांच्यासमोर फार मोठी अडचण होती. जिंजीचा किल्ला राजाराम महाराजांची सावत्र बहीण म्हणजे अंबिकाबाई ताईसाहेब, हरजीराजे महाडिक यांची बायको, यांच्या ताब्यात होता. संभाजी महाराजांच्या काळात हरजीराजे महाडिक हे मराठ्यांच्या कर्नाटकातील मुख्य सुभेदार होते. त्यांचे नुकतेच निधन झाले होते. त्यांच्या मागे अंबिकाबाई हरजीराजांची संपत्ती व जिंजीचा किल्ला आपल्या ताब्यात घेऊन बसली होती. हा किल्ला त्या सहजासहजी देणार नव्हत्या याची महाराजांना खात्री होती. म्हणूनच अंबरहून सरळ जिंजीस न जाता त्यांनी वेल्लोरचा रस्ता धरला. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये महाराज आपल्या सहकार्यासह वेल्लोरच्या किल्ल्यात पोहोचले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.